एस. डी. गोरल यांचा डी. लिट पदवीने सन्मान. चंदगड येथील र. भा. माडखोलकर महाविद्यालयाचे प्राचार्य एस. डी. गोरल यांना अमेरिका येथील University of Central America, Bolivia, US विद्यापीठाकडून अत्यंत प्रतिष्ठेची असणारी डी. लिट ही पदवी प्राप्त झाली आहे. चंदगड येथील माडखोलकर महाविद्यालयामध्ये कार्यरत असणारे प्राचार्य गोरल यांच्या शैक्षणिक व संशोधकीय कार्याची दखल घेऊन अमेरिका येथील University of Central America, Bolivia, US विद्यापीठाने डी. लिट ही पदवी देऊन सन्मान केला. वाणिज्य विभागाचे प्रमुख असलेल्या गोरल यांना 25 वर्षाचा पदवी आणि पदव्युत्तर अभ्यासक्रमाच्या अध्यापनाचा अनुभव असून राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय जर्नल्समधून त्यांचे 50हून अधिक संशोधनपर पेपर प्रसिद्ध आहेत. जवळपास 200 राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय सेमिनार, चर्चासत्र व परिषदांमधून त्यांनी कृतिशील सहभाग नोंदवला आहे. ते PhDचे मार्गदर्शक असून एका विद्यार्थ्यांनी PhD पूर्ण केली आहे. दोन विद्यार्थी PhDचे संशोधन करत आहेत. शिवाजी विद्यापीठाच्या वाणिज्य विभागाशी संबंधित 12 पुस्तकांच्या सहलेखनाचा त्यांना अनुभव आहे. 2017पासून ते शिवाजी विद्यापीठाचा वाणिज्य अभ्यास मंडळाचे सदस्य म्हणून काम पाहतात, तर 2022पासून ते विद्यापीठाच्या व्यवस्थापन अभ्यास मंडळावर कार्यरत असून विद्यापीठाच्या विविध कमिट्यावर त्यांनी काम केलेले आहे. ते सावंतवाडी येथील पंचम खेमराज स्वायत्त महाविद्यालयातील बँकिंग आणि विमाशास्त्र अभ्यास मंडळाचे सदस्य म्हणून कार्यरत आहेत. वेगवेगळ्या शैक्षणिक कार्यशाळेत, परिसंवादामध्ये साधन व्यक्ती म्हणून त्यांनी मार्गदर्शन केले आहे. सन 2013 साली महाविद्यालयात झालेल्या नॅक मूल्यांकन कमिटीच्या समन्वयक पदाची धुरा ही त्यांनी यशस्वीपणे पार पडली होती. या त्यांच्या उत्कृष्ट शैक्षणिक कार्याची दखल घेऊन विविध 5 ते 6 पुरस्काराने त्यांना सन्मानित केले आहे. मूळचे माणेकवाडी, तालुका खानापूर, बेळगाव येथील गोरल यांनी संकटाला संधी मानून अतिशय खडतर परिस्थितीतून शिक्षण घेतले आहे. या त्यांच्या शैक्षणिक कार्याची दखल घेऊन या पदवीने त्यांचा सन्मान केल्याबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक व अभिनंदन होत आहे.